प्रजासत्ताक दिनाच्या पहाटेच राजधानी दिल्लीत एका सुटकेसमध्ये तरुणीचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत मिळाल्याने खळबळ उडाली. प्रजासत्ताक दिनानिमित्त सुरक्षा व्यवस्था कडक असल्याने तिचा मृतदेह दूर नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु ते शक्य न झाल्याने अखेरीस दिल्लीतच सुनसान जागी मध्यरात्री तिला जाळण्यात आले. तपासात जे समोर आले त्यामुळे पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. मृत मुलगी शिल्पा तिवारी आणि तिचा चुलत भाऊ आपल्या आई-वडिलांना अंधारात ठेवून दिल्लीतील खोडा कॉलनीमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. वर्षभरापासून त्यांच्यात संबंध होते. दोन्हीही बावीस वर्षांचे होते. पंचवीस जानेवारीला रात्री शिल्पाने अमितला लग्न करूया असे म्हणत त्याच्यावर दबाव टाकला. यावरून अमित भडकला आणि त्याने दारूच्या नशेत तिचा गळा आवळला. ती मेल्याचे समजताच त्याने आपल्या मित्राला फोन केला व त्याला शिल्पाचा मृतदेह विल्हेवाट लावायचा आहे असे सांगितले. मित्र आणि अमित मृतदेह कुठे जाळता येतो का हे पाहण्यासाठी कार घेऊन निघाले. परंतु त्यांची पोलीस बंदोबस्तामुळे दोन वेळा चेकिंग झाले. त्यामुळे त्यांनी दिल्लीबाहेर शिल्पाचा मृतदेह जाळण्याचा प्लॅन बदलला व आसपासच मृतदेह जाळण्याचा निर्णय घेतला. घरी येत शिल्पाला सुटकेसमध्ये कोंडले आणि सुनसान जागी नेऊन डिझेल टाकून तिला जाळले. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी मृतदेह जाळलेल्या भागातील वाहनांचा शोध घेतला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये उत्तर प्रदेशातील कार दिसली. कार मालकाचा शोध घेण्यात आला तेव्हा कार मालकाने ती कार अमितला विकण्याचे सांगितले. पोलिसांनी अमितला ताब्यात घेतले तेव्हा अमितने आपली चुलत बहीण शिल्पासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होतो, परंतु शिल्पाने लग्नासाठी दबाव टाकल्याने मी तिची हत्या केली असे उघड केले.